Fire! पेस्कर! Fire! पेस्कर! Fire!
सकाळी पत्नीच्या मोबाईलवर गुड मॉर्निंगचा मेसेज आला आणि तो मेसेज शेवटचा ठरला. भारताच्या सीमेवर सेवा करताना किशोर अंबादास ठोके या जवानास वीरमरण आलं. काळ एवढा निर्दयी झाला की सर्व सुख क्षणात भंगलं. कारण किशोर अनंतात विलीन झालाय. मात्र दोन दिवसात किशोरची पत्नी पहिल्या मुलास जन्म देणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दुसरीकडे ही घटना घडल्यानंतर ही बातमी त्याच्या घरात ताबडतोब सांगितली गेली नाही, कारण पार्थिव येण्यासाठी तीन दिवसांचा वेळ लागणार होता आणि त्या तीन दिवसात आई, लहान भाऊ व जवानाच्या पत्नीला तो धक्का सहन होणार नव्हता. पण खरं दुःख तर भावापुढं उभं होतं. किशोरचा मोठा भाऊ तुषार, तोच भाऊ ज्याच्या छातीत वादळ उठलं होतं. डोळ्यात अश्रू होते पण ओठावर शांतपणा होता. सकाळी दहा वाजेच्या दरम्यान किशोरचा मोठा भाऊ तुषारच्या मोबाईलवर आर्मीवरून एक फोन येतो की तुमच्या भावाची तब्येत जरा गंभीर आहे. यावर किशोर म्हणतो, एवढ्या कारणासाठी तुम्ही मला फोन करू शकत नाही, खरं कारण काय आहे ते मला सांगा. किशोर जरी सैन्यामध्ये असला तरी त्याचा मोठा भाऊ तुषारही सैन्यातच आहे. एकाच दिवशी दोघं फौजमध्ये भरती झाले होते. संपूर्ण नाशिक जिल्हा आणि चांदवड तालुक्यात हळहळ व्यक्त करायला लावणाऱ्या या जवानाची कहाणी ऐकून तुमचाही कंठ दाटून येईल, कारण किशोरला सर्वांनी अखेरचा दंडवत दिलाय. शासकीय इतमात तो अनंतात विलीन झालाय, मागे मात्र असंख्य जखमा सोडून गेलाय. काय आहे या वीर जवानाचा प्रवास आणि यांची संकट, हेच जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि तुम्ही पाहताय वेगवान मराठी. दहा दिवसापूर्वीच किशोरचा मोठा भाऊ तुषार सुट्टीवर आला होता. त्यामुळं किशोरनं चौदा डिसेंबरला आर्मीचे तीन ते चार महिन्याची मोठी सुट्टी घेऊन तो चांदवड तालुक्यातल्या पाटेगाव येथे घरी येणार होता. आगल्या दिवशी म्हणजे अकरा डिसेंबरला त्यानं मोठा भाऊ तुषारला सांगितलं की तू श्रीनगरवरून माझं फ्लाईट बुकिंग कर, मी श्रीनगरला आल्यावर तुला कळवतो. किशोरला घरी येण्यासाठी पंचवीस नोव्हेंबरला सुट्टी मिळणार होती, ती सुट्टी रद्द झाली. त्यानंतर त्याला एक डिसेंबरला सुट्टी मंजूर होणार होती, तीही रद्द झाली. त्यानंतर सहा डिसेंबरची सुट्टी मिळणार होती, तीही नामंजूर झाली. अखेर अकरा डिसेंबरला त्याला सुट्टी मंजूर झाली. किशोर हा गेल्या सात महिन्यांपासून जम्मू काश्मीरमध्ये लान्स हवालदार पदावर कार्यरत होता. त्याची सैन्य दलात जाऊन बारा वर्ष पूर्ण झाली होती. तो जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील हिमालयाच्या उंच व धोकादायक असलेल्या थंडीनं गोठवणाऱ्या ठिकाणी आपली सेवा बजावत होता. ज्या ठिकाणी श्वासही घेणं कठीण जातं अशा मायनस बावीस डिग्रीमध्ये आपले कर्तव्य तो बजावत होता. मात्र अशा कठीण ठिकाणी काम करताना आर्मी विशेष प्रशिक्षण देते, कारण कोणत्याही शरीराला तापमान मॅच होण्यासाठी त्या जवानास कमी तापमानातून अति कमी तापमानामध्ये पाठवले जातं. आणि हिमालयाच्या पर्वतरांगांमधूनही ज्यावेळी खाली मुख्यालयात हेडक्वार्टरला येतानाही जसं वर जाण्यासाठी मुक्काम करून पाठवलं जातं तसंच खाली येतानाही पाठवलं जातं, जेणेकरून शरीरास तापमान सूट होईल. त्यानुसार जवान किशोरला ही सुट्टी जाहीर झाली होती. म्हणून अकरा तारखेला उंच पर्वतावरून अतिथंड ठिकाणाहून खाली नॉर्मल ठिकाणी किशोर उतरला होता. मात्र त्या ठिकाणी थंडी असतेच. अकरा तारखेच्या सुमारास त्याला थोडं अस्वस्थ वाटत होतं. मात्र अति थंडी तापमानामधून खाली नॉर्मल टेम्परेचरमध्ये आल्यामुळं असं झालं असेल असं त्याला वाटलं. सुट्टी जाहीर झाल्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता, कारण त्याने तब्बल तीन ते चार महिन्याची रजा टाकली होती. इकडे पाटेगावी मोठा भाऊ तुषार हा जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत आहे, तोही सुट्टी घेऊन घरी आला होता. आठ ते दहा दिवस त्याला झाले होते. दोघांना भेटता यावा म्हणून दोघंही एकाच वेळी सुट्टी कशी मंजूर होईल याचा ताळमेळ साधत असे. या दोघांना एक लहान भाऊ आहे ज्याचं नाव आहे सागर, जो शेती पाहतो. या तिघा भावांवर या अगोदर अकरा वर्षापूर्वी एक मोठं संकट येऊन गेलंय. हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचे वडील अंबादास ठोके यांचं निधन झालं. अकरा वर्षापूर्वी डोक्यावरचं छत्र हरपलेल्या या लेकरांची अवस्था काय झाली असेल. आज वीर जवान किशोरचं वय एकोणतीस आहे. दोघंही भाऊ सैन्य दलात आहेत. सर्वात लहान असलेला सागरने आईला आधार देत घर व शेती सांभाळली. या तिघांचे वडील असलेले अंबादास ठोके आज या जगात नाहीये. मात्र मुलांविषयी त्यांची कळकळ असलेला एक प्रसंग डॉक्टर अजय ठोके यांनी वेगवान मराठी सोबत शेअर केलाय. डॉक्टर अजय म्हणाले की या मुलांचे वडील आणि मी मित्रच. आम्ही एक दिवस बरोबर चाललो होतो, तेव्हा त्यांना एक चिंता होती. ते म्हणत होते की कसं होईल माझ्या मुलांचं, कारण मोठ्या मुलासाठी म्हणजे तुषारने अनेक सैन्य दलातील भरती केली होती, त्याला यश येत नव्हते. आता ही शेवटचीच सैन्य दलाची भरती आहे, ती जवारमध्ये. दुसऱ्या नंबरचा किशोर लहान आहे, त्यामुळे त्याला अनेक भरतीमध्ये सहभाग घेता येईल, तो कधीही भरती होऊ शकतो असे ते म्हणत होते. कारणही तसंच होतं. जी भरती जवारमध्ये होत होती त्यामध्ये हे दोघंही भाऊ भरतीला गेले होते. यामध्ये दोघांनाही रीमेडिकल करण्याचं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे या मुलांचे वडील अंबादास ठोके यांच्या मनात सारखा विचार घोळायचा की कसं होईल माझ्या मुलांचं. मात्र डॉक्टर अजय ठोके म्हणाले की देवावर विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. आणि त्याच रात्री अडीच वाजता किशोर आणि तुषारचा अंबादास ठोके यांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दोघंही या भरतीमध्ये भरती झालो आहेत. तो आनंद अंबादास ठोके यांच्यासाठी खूप काही देऊन जाणारा होता. मात्र आज ते या जगात नाहीये. संसाराचा गाडा या तीन भावांनी आईची देखभाल करून चांगला सुरळीत केला. या तिघांनी एका ठिकाणी शेतीही घेतली होती. सागर हा सर्वात लहान, जो आईजवळ राहून शेती पाहत होता, तर हे दोघे जण देशाची सेवा करत होते. किशोरचा विवाह दिगवद येथील माहेर असलेल्या वैशाली सोबत झाला होता. किशोरची पत्नी वैशाली चार दिवसानंतर किशोरच्या मुलाची आई होणार आहे. याचा आनंद किशोरसाठी खूप मोठा होता. मी सुट्टीवर घरी आल्यावर सर्वात प्रथम माझ्या मुलाला उचलून घेईल असं किशोरचं स्वप्न होतं. सुट्टी मंजूर झाल्यामुळे बारा तारखेला त्याने सकाळी आठ वाजता आपली पत्नी वैशालीला गुड मॉर्निंग असा मेसेज टाकला. यानंतर जो क्षण येणार होता तो ठोके परिवाराच्या आयुष्यातला दुःख घेऊन येणार होता. सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान किशोरला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. डॉक्टर किंवा आर्मीने खूप प्रयत्न केले, पण सर्व व्यर्थ ठरलं. सैन्य दलाने किशोरच्या मोठ्या भावाला फोन केला की तुमच्या भावाला जरा थोडं मेजर आहे. त्यावर तुषारने सांगितलं की काय झालंय, जर तसं असतं तर तुम्ही मला फोन केला नसता. आर्मीचे अधिकारी बोलले की आपण समजून घ्या. तुषारच्या मनातील शंका वाढत चालली होती. सैन्य दलाकडून घडलेली सर्व माहिती तुषारला सांगितली गेली. ही बातमी तुषारचा अंगाचा थरकाप उडवणारी होती. पायाखालची वाळू सरकली होती. सर्वत्र अंधार दिसत होता, कारण ही बातमी सोपी नव्हती. अठ्ठावीस वर्ष ज्या भावाची संगत केली त्याला आज प्रत्यक्ष भेटताही आलं नाही. माझ्या फ्लाईटचा तिकीट बुक कर म्हणून काल सांगितलं होतं आणि आज त्याच्या निधनाची बातमी ऐकून तुषार हतबल झाला होता. मात्र एक संकट नव्हतं, पोटचा भाऊ गेला. मात्र श्रीनगरमध्ये वातावरण खराब असल्यामुळे पार्थिव मूळ गावी येण्यासाठी तीन दिवसांचा विलंब लागणार होता, अशी कल्पना आर्मीकडून देण्यात आली होती. किशोरची बातमी घरापर्यंत पोहोचू दिली गेली नाही, कारण एकच होतं, ढगाळ हवामान आणि पार्थिव येण्यास विलंब होणार होता. एवढी मोठी बातमी मनात दाबून तुषार सगळ्यांसमोर शांत होता. घरच्यांसाठी धीर धरून उभा होता, पण आतून तो रोज मरत होता. आईच्या डोळ्यातले प्रश्न, घरातील रोजची चर्चा, किशोर कधी येणार आणि तो भाऊ, हे सत्य माहीत असूनही प्रत्येकाच्या प्रश्नांचं उत्तर मात्र तो गिळत होता. कारण पार्थिव येईपर्यंत जर बातमी सांगितली तर घरातील परिस्थिती फार बिकट होईल, कारण किशोरची पत्नी बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. हे सगळं दुःख तुषार आणि त्याचा लहान भाऊ सागर मनात दाबून ठेवत होते. एकही नातेवाईकांना त्यांनी घरी येऊ दिलं नाही. एवढं मोठं बलिदान देणं ही एक सत्व परीक्षा आहे. नवऱ्याचा फोन लागत नाही म्हणून चातकासारखी वैशाली इतर आर्मीमधील जवानांच्या पत्नी असलेल्या मैत्रिणींना विचारत होती, यांचा फोन लागत नाहीये आणि यांचा मेसेजचा रिप्लाय येत नाहीये, ते कुठं आहे बघा. मात्र मैत्रिणी पण हतबल झाल्या होत्या. मात्र ही बातमी वैशालीच्या माहेरी तिच्या भावाला देण्यात आली. त्याने तिला सांगितलं की तुला तपासणीसाठी रुग्णालयात जायचं आहे. तेव्हा तिला तपासणी करण्यासाठी रुग्णालयात नेण्यात आलं.
भावाने वैशालीचा फोन घेऊन तो रुग्णालयातून खाली आला आणि परत वरती गेल्यावर त्याने सांगितलं की फोन खाली पडल्यामुळे त्याचा डिस्प्ले गेलाय, फोन दुरुस्तीसाठी टाकलाय, त्याला दोन ते तीन दिवस वेळ लागू शकतो. हेच कारण होतं की पार्थिव येण्यास उशीर होणार होता. इकडं आईपासून पण ही घटना लपवण्यात आली होती. इकडं नियतीने पण चेष्टा चालवली होती. पार्थिव विमानामध्ये टाकल्यानंतर विमान तीन किलोमीटर जाऊन पुन्हा माघारी घेण्यात आलं, कारण हवामान खराब झालं होतं. अठ्ठेचाळीस तास उलटल्यामुळे शेवटी आर्मीने स्पेशल विमान करून किशोरचं पार्थिव नाशिक जिल्ह्यातल्या देवळाली कॅम्पकडे रवाना केलं. पार्थिव येण्याच्या तीन तास अगोदर ही बातमी किशोरची पत्नी आणि आईला सांगण्यात आली. अश्रूंचा बांध फुटला, सगळं संपलं. वैशाली ज्या मुलाला जन्म देणार होती त्या मुलाला त्याचा बाप बघता येणार नव्हता आणि तो बाप त्याला आपल्या मुलाची भेट घडणार नव्हती. काळ निर्दयी बनला होता. भावा भावांची, आई मुलाची, पती पत्नीची आणि येणाऱ्या त्या बाप लेकराची आयुष्याची ताटातूट करून गेला. किशोरचं पार्थिव संपूर्ण गावात मिरवणूक काढून अमर रहे अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. ज्या घरातून किशोरचं बालपण गेलं ते घर आज फक्त अश्रू ढाळत आहे. किशोरला निरोप देण्यासाठी प्रचंड जनसागर लोटला होता. किशोर आज अनंतात विलीन झालाय. मात्र या वीर जवानाच्या जाण्यानं उपस्थितांच्या डोळ्यात आजही अश्रू तरळत आहे. ज्या दोन भावांनी एवढं मोठं दुःख लपवून ठेवलं होतं ते भाऊ शेवटी ढसढसा रडू लागले. अठ्ठावीस वर्षाची संगत होती किशोर, सोडून दिली का रे? कसा गेलास असा तू न भेटता? तुझ्यासाठी सुट्टी काढून आलो होतो रे, पण तू असा कसा आलास रे? सर्वात लहान भाऊ सागरचं तर रडणं थांबता थांबत नव्हतं. सर्व आठवणी तू माझ्यासाठी आहेत, तू सर्वस्व माझा आहेस, कुठं शोधू रे तुला? आईची तर माया विचारू नका. किशोरची आई धाय मोकलून रडत होती. गावाने एक पुत्र आणि घराने एक सदस्य या नियतीच्या खेळात गमावला. किशोर अनंतात विलीन होताच एक दोन दिवसात वैशालीच्या पोटी त्याचं मूल जन्माला येणार आहे. परमेश्वरा, एवढं दुःख पचवण्याची किशोरच्या परिवाराला शक्ती दे. वेगवान मराठीकडून किशोरला भावपूर्ण श्रद्धांजली.
फायर! पेस्कर! फायर! पेस्कर! फायर!